प्रेमाची पणती लावूया आणि निराधारांच्या आयुष्यात प्रकाश झोपूया या अनुषंगाने P R Pote Patil education group यांच्या वतीने आधार निवारा केंद्रात दिवाळी भेटीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अमरावती महानगरपालिका अमरावती राष्ट्रीय उपजीविका अभियान अंतर्गत Public Education and Welfare Society अमरावतीद्वारा संचालित आधार शहरी बेघर लोकांसाठी निवारा बडनेरा येथे दिवाळीनिमित्त अमरावती जिल्ह्याचे माजी पालकमंत्री श्री प्रवीण पोटे पाटील यांनी बेघर निवारा केंद्राला भेट देऊन बेघर व्यक्तींना दिवाळीची भेट दिली. माजी राज्यमंत्री प्रवीण पोटे हे मागील तीन वर्षापासून आधार केंद्रात रहिवासी असलेले बेघर, निराधार, वृद्ध, स्त्री, पुरुष, अपंग, आंधळे अशा ज्यांना कोणीही नाही अशा सर्व लोकांना एक हात मदतीचा हात या भावनेने रहिवासी लोकांना नवीन कपडे वाटप तसेच दिवाळीचा फराळ व दीपावलीनिमित्त दोन दिवस पुरणपोळीचे जेवण प्रदान करीत आहेत. या प्रसंगी निवारा केंद्राचे संचालक राजीव बसवनाथे व व्यवस्थापिका ज्योती राठोड यांनी नुकताच दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू व महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीने शाहू फुले आंबेडकर पारितोषिक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यामार्फत उत्कृष्ट व उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल पुरस्कार देऊन सन्मानित केले होते. या प्रसंगी माजी पालकमंत्री श्री प्रवीण पोटे पाटील यांनी त्यांच्या याप्रसंगी सत्कार सुद्धा करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी उपमहापौर श्री चेतन पवार, श्री तुषार भारतीय, माजी महापौर श्री चेतन गावंडे, श्री शिवराय कुलकर्णी, श्री जयंत डेहनकर तसेच काळजीवाहक रोहित घोंगडे, किशोर मरकाम व निवारावासी उपस्थित होते.
त्या ठिकाणी जाऊन आमची दिवाळी आम्ही साजरी करतो. दिवाळी साजरी करण्याचा हा आमचा उद्देश एवढाच आहे की आमचंसुद्धा लोकांनी काही अनुकरण करावं आणि या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये जे जे अंधकार दिवाळीत त्यांची असेल त्यांचा दिवाळीचा प्रकाश त्यांच्या याच्यात आला पाहिजे, हा त्यांचा मागचा उद्देश आहे. सातत्याने आमचा प्रयत्न आहे. आम्ही जिथे काही अशी कमतरता भासेल त्या ठिकाणी आमचा जाण्याचा प्रयत्न आहे. आपण हा दरवर्षीच पाहतो की आम्ही हा साधारण उपक्रम चांगला करतो. आता याच्यानंतर आम्ही पारधी बेड्यावरती किंवा ज्या ज्या ठिकाणी लहान मुलं आहेत किंवा वयस्कर लोक आहेत त्या ठिकाणी जाण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्यांची दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न आमचा राहतो आहे.
काही वेळाआधी तुम्ही पूरग्रस्तांनाही मदत केली होती, काय उपक्रम?
मराठवाड्यामध्ये आम्ही जवळपास पंचवीस लाख रुपये देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या निधीमध्ये दिले आणि जवळपास आठ ट्रक आपण त्या मराठवाड्यामध्ये पाठवलेला आहे. त्यांचीसुद्धा दिवाळी साजरा करण्याचा आमचा प्रयत्न राहिलेला आहे.